आज kolhapur जिल्ह्याची नियोजन समितीची आढावा बैठक झाली. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आपल्या kolhapur जिल्ह्याचा संपूर्ण आढावा घेण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. आता आपल्याला माहिती आहे की दोन हजार तेवीस चोवीसमध्ये चारशे ऐंशी कोटी, अनुसूचित जाती उपयोजना विशेष घटकसाठी एकशे सतरा कोटी, आदिवासी योजना उपक्षेत्रा बाहेरील एक पॉईंट सदुसष्ट कोटी असा पाचशे अठ्ठ्याण्णव पॉईंट सदुसष्ट कोटी रुपयेचा आपला आराखडा होता. त्यापैकी जवळजवळ सत्तर टक्के म्हणजे तीनशे पंच्याण्णव पॉईंट चौदा कोटी रुपये इतका निधी प्राप्त झालेला आहे. आता या जिल्हा वार्षिक योजनेच्या अंतर्गत आपण जवळजवळ पन्नास टक्केच्या वर आता खर्च केलेला आहे. सत्तर टक्के पैसे आता प्राप्त झालेले आहेत. या मार्चपर्यंत शंभर टक्के खर्च करण्याची मला वाटते सगळ्या विभागांनी खात्री दिलेली आहे. जे विभाग खर्च करणार नाही त्याचं आपण पुनर्नियोजन करणार आहोत आणि ज्या विभागांना विशेषतः एम एस सी बीला, त्यानंतर रस्त्यांना, साकवना जे पैसे निधी कमी पडत आहेत त्याचं आपण पुनर्नियोजन करून त्यांना घ्या घ्यावं अशी सर्व आपल्या सदस्यांची इच्छा आहे, त्याप्रमाणे आपण करणार आहोत. आता यामध्ये अनेक ठराव करण्यात आले. त्यामध्ये पाटगाव धरणाचं पाणी हे देऊ नये अशा पद्धतीचा एक ठराव इथं करण्यात आला. त्यानंतर आपल्या जिल्ह्यातील अंबाबाई विकास आराखडा आणि ज्योतिबा आराखडा याचं प्रेझेंटेशन दाखवण्यात आलं आणि करवीर निवासिनी अंबाबाईसाठी जवळजवळ सातशे कोटी रुपयाचा खर्च जागा भूसंपादन आणि विकासासाठी लागणार आहे. आणि मला वाटतं हे जर आपण करू शकलो तर एक अतिशय चांगलं की kolhapur जिल्ह्यामध्ये आता ज्या ज्या ठिकाणी ही तीर्थक्षेत्रांची विकसित झाली तिथं दहा पटीनं पर्यटक आणि भाविक वाढलेले आहेत. मला वाटतं जवळजवळ एक कोटीपेक्षा जास्त महालक्ष्मी अंबाबाईलाही आणि एक कोटीच्यापेक्षा जास्त आपल्या ज्योतिबाला आज पर्यटक येत आहेत. हे जर आपण करू शकलो तर जवळजवळ दहा पंधरा कोटी लोक दरवर्षी या दोन्ही क्षेत्रामध्ये येतील असा विश्वास आहे. आता आपल्याला महाराष्ट्र शासनाने आणि विशेषतः नियोजन विभागाने आपली दोन हजार अठ्ठावीसपर्यंत महाराष्ट्राची अर्थव्यवस्था एक ट्रिलियन करावं असं उद्दिष्ट दिलेलं आहे. त्यामध्ये जिल्ह्यातील संभाव्य वृद्धी लक्षात घेता Kolhapur जिल्ह्याकडून महाराष्ट्र राज्याच्या वित्त विभागाने अठरा पॉईंट एक टक्क्याचं उद्दिष्ट आम्हाला दिलेलं आहे, म्हणजे वृद्धी दराचं. आणि हे टार्गेट संपूर्ण राज्यामध्ये kolhapurचं जास्त आहे, कारण kolhapurचं जी डी पी, kolhapurचं पर कॅपिटा इन्कम हे सगळ्यात जास्त असल्यामुळं हे आपल्याला द्यायचं आहे, दिलेलं आहे. आणि हे गेल्या येत्या पाच वर्षामध्ये आपल्याला ते साध्य करायचं आहे. यासाठी दहा तारखेला वित्त तथा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी मार्चचं नवीन बजेट करण्यासाठी डी पी जिल्हा नियोजन मंडळाच्या जिल्ह्याच्या ज्या बैठका घेतल्या त्यामध्ये kolhapur जिल्ह्याला दहा तारखेला पुण्याला आम्हा सर्वांना त्यांनी आमंत्रित केलेलं आहे. मला वाटतं यावेळेला जो आमचा आज आराखडा पाचशे कोटीचा झालेला आहे तो हजार कोटीचा करावा अशी आम्ही त्यांची मागणी करणार आहोत. आणि मला वाटतं हे जर झालं तर या विकास कामाला अतिशय चांगली चालना मिळणार आहे.